महादेव कोगनुरे यांची व्यावसायिकांशी भेटीगाठी, डॉक्टर्स, इंजिनियर्स, बांधकाम क्षेत्रातील अनेकांचा मनसेला पाठिंबा. दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार महादेव कोगनुरे यांनी शनिवारी शहरातील विविध व्यावसायिकांच्या भेटीगाठी घेतल्या. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या मागण्या जाणून घेत विकासावर चर्चा केली. डॉक्टर्स, इंजिनियर्स, बांधकाम क्षेत्रातील अनेक जणांनी महादेव कोगनुरे यांना पाठिंबा दर्शवला आहे. दक्षिण सोलापूर मतदारसंघात प्रचार आता शिगेला पोचला आहे. प्रचाराच्या या धामधुमीत महाराष्ट्र नवनिर्माण सेना आघाडीवर असल्याचे दिसत आहे. पक्षाचे अधिकृत उमेदवार महादेव कोगनुरे यांनी पहिल्या दिवसापासूनच प्रचाराला जोरदार सुरुवात केली. दक्षिण सोलापूर मतदारसंघाच्या शहरी भागासह ग्रामीण भागात पदयात्रा, कॉर्नर बैठका, सभा झाल्यानंतर आता त्यांना विविध क्षेत्रातील व्यावसायिक, उद्योजक त्यांच्या भेटीगाठीवर भर दिला आहे. शनिवारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अनेक पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह त्यांनी शहरातील डॉक्टर्स, इंजिनियर्स, चार्टर्ड अकाउंटंट, बांधकाम क्षेत्रातील व्यावसायिक, छोटे मोठे दुकानदार अशा अनेकांची भेट घेऊन संवाद साधला. या सर्वांनी यंदा प्रस्थापितांना बाजूला ठेवून आमचे मत तुम्हालाच असे शब्द कोगनूर यांना दिला.